आमच्या जमिनी बळकवायला निघाले आम्ही तर अशाच सोड गे या म्हटलं आपल्या जमिनी दादा ठाकूराच्या घशात पण ऐन वक्ताला परमेश्वरानं रखडदाला पाठवलं बाळासाहेब म्हणते देवागाला शाही मुंड शाही मुंड शाही प्रस्तापित इंद्राचा फटका आणि विजेचा फटका दिसत नाही बसतो फक्त इंद्रा म्हणजे आता हा गरिबांचा दाता म्हणून काम करणार तर बहिर किंवा बोकाट असते ती ना टाचून टाकी चमूर माझे पापाने फाशी घेतली टच नर्डीचा घोट नाही घेतला ना तर महाराष्ट्राचे नेक बनणार नाही मी हात तो मला जोडायला होते ना हात तुम्हाला तो फोडायला कमी करणार नाही ना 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 ना। उद्या सकाळी लवकर वाड्यावर जाऊन आपल्या हजामत करून दे आपला सांगा ज्यावर दाड्या करणं बंद केले इथं येऊन नंबर लावून हजामत करायची पैसे द्यायचे